Congress च्या नेत्या खासदार वर्षा गायकवाडांसह अनेक Congress च्या कार्यकर्त्यांना mumbai पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर आता Vijay Wadettiwar आक्रमक झालेत. ही हुकुमशाही आहे की दादागिरी असा सवाल त्यांनी सरकारला केलाय. Congress नेत्यांचा नेमका गुन्हा काय आहे, ही दादागिरी खपवून घेणार नाही असं वडेट्टीवार यांनी ठणकावून सांगितलंय.
आमच्या लोकांना अरेस्ट करून पालघरमध्ये सुद्धा तुम्ही Congress च्या लोकांना शांततेच्या मार्गाने अरेस्ट करत असताना त्यांना डिटेन करून तुम्ही अरेस्ट केलात, त्यांच्यावर गुन्हे दाखल केलात. ही काय हुकुमशाही आहे की दादागिरी आहे? ही दादागिरी आणि हुकुमशाही आम्ही अजिबात खपवून घेणार नाही, लक्षात ठेवा. आमच्या सर्व Congress च्या नेत्यांना तुम्ही अरेस्ट करताय, त्यांना डिटेन करून ठेवताय. हा कोणता गुन्हा आहे? काय काय गुन्हा केला यांनी? काय हिस्ट्री शीटर आहेत का?
Zee चोवीस तास.